खरं तर सावलीनेच क्ल्यू दिलाय, तर हाच प्रश्न आहे दोघांना की एकमेकांचे एक कौतुक करा आता.
हं, कौतुक कर.
चांगला आहे तो.
प्राप्ती कर.
एवढंच कौतुक नाही हा प्राप्ती.
नाही नाही, मी मी करते.
आपण सारंगपासून सुरुवात करूया. सारंग.
थांब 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 थांब.
अगं मी त्या स्टेजवर पण
असं वाटेल की मी उगाच फॉर्मॅलिटी म्हणून.
वाटेल म्हणजे आहेच ते.
नाही नाही नाही.
<laughs> मी स्टेजवर पण कौतुक केलंय.
अं, तो मी मला आधी करू दे.
हा,
हा.
तो खूप छान अमेझिंग को आर्टिस्ट आहे अं, आणि he is a great friend.
Pause घेतलाय.
आणि हा थांब, बाकी आहे.
शब्द फेकतीये बघते ती.
नाही रे थांब. आणि अं,
आणि काय
थांब जरा यार, विसरले मी, ब्लँक झाले. एकाच वेळी दोन दोन गोष्टी कशा करायच्या? अ, हा मी अ, समजा माझं काय झालं, माझा एखादा सीन चांगला झाला किंवा तर he make sure की तो येऊन सांगतो की हे छान केलंयस तू, की अ, हा पॉइंट आहे.
पण ते सगळे सांगतात, सगळेच सांगतात.
पण अम,
पण
इतर लोक कसे काहीतरी अ, बोलतात की बाबा अम, आमचं हे सजेशन आहे किंवा आम्हाला हे सांगायचं आहे, तर तो तसं कधीच सांगत नाही. त्याचं असं आहे की तू
अच्छा, म्हणजे सांगत नाही म्हणून मी चांगला आहे. हा,
<laughs> अरे यार,
म्हणजे जे सांगतात तिला ते वाईट आहेत सगळे.
अरे नाही
म्हणजे आमचा दिग्दर्शक तर सगळ्यात वाईट असेल, ते तर खूप सांगतात ना तिला.
नाही, no it's not like that.
मग
पण तू चांगला आहेस,
चांगलाय.
चांगलं.
खूप चांगला आहेस तू. अम, एकतर तर खूप मो- दिग्गज कलाकारांसोबत मी काम करते.
एक्सप्रेशन.
हं, मला दिग्गज कलाकार म्हणलं
So no, genuinely he is.
तिने.
त्याचे त्याचे एक मिनिट, त्याचे अ, त्याची सिरियल चालू आहे, त्याचे फिल्म्स येत आहेत.
अगं ए, मग म्हणून दिग्गज कलाकार नाही होत.
आम्हाला इतकं प्राऊड फील होतं, खूप छान वाटतं.
हा,
सो तो छान ऍक्टर पण आहे आणि माणूस म्हणून पण खूप छान आहे.
पण म्हणून काय दिग्गज कलाकार नाही होत प्राप्ती.
आणि तो गोव्याचा आहे म्हणून अजून चांगला आहे.
<laughs>
गोव्यावरून येताना नेहमी जेव्हा जातोस तेव्हा काय काय घेऊन येतो का तो, म्हणजे चांगलं आहे असं म्हटलंस म्हणून?
काही नाही आणत, फक्त आम्हाला येऊन जळवतो. अरे गोव्याला आम्ही गेलेलो ना, इतकी मज्जा होती, हे होतं ते होतं, एवढंच बोलतो, बाकी काहीच नाही करत तो.
अगं मला मला ना, मी खरं सांगू तुला,
सायंकितला
रवी.
मला ना ते सगळं सामान घेऊन यायला वगैरे खूप कंटाळा येतो. मी तर इथून पण जाताना म्हणजे गोव्यात कपडे असं ठेवून दिलेत, इथून न्यायची गरज नाही पडली पाहिजे. फ्लाईटचं तिकीट काढतो गपचूप, एक बॅग असली तर ती पण काही मोबाईल चार्जर वगैरे त्यात, ती बॅग घेऊन मी जातो. फ्लाईटमध्ये चेक इन करायची पण गरज नाही पडत. वेब चेक इन केलं की डायरेक्ट वर, तिकडे वरती जाऊन टाइमपास करायचा, फ्लाईटमध्ये उतरायचं, टॅक्सी करायची, घरी जायचं. ते सामान काढा हे करा, खूप कंटाळा येतो मला. सो येताना पण मी काहीच घेऊन येत नाही. माझे आई वडील मला खूप म्हणजे देतात खूप.
हा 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 अ, मी आणि भाग्या आम्ही ह्याच्या घरी गेलो होतो गणपतीत, तेव्हा अं, ह्याच्या मम्मीने आम्हाला छान छान खायला दिलं. आधी आम्ही डिनरला पोहोचलो होतो तेव्हा रात्री, आणि तेव्हा आम्हाला जेवायला दिलं पंचपक्वान्न, खूप छान पातोळ्या होत्या. आणि अं, दुसऱ्या दिवशी अं, त्यांनी काय काजू दिलेले I think, नाही लाडू पण दिलेले, फराळाचं काहीतरी दिलं होतं. It was amazing.
हम्म.
पण आता सारंगला सावलीचं म्हणजे सायंकितला प्राप्तीचं कौतुक करायचं.
हा ये तो मेन आहे यार.
अ, मला असं वाटतं ना म्हणजे की नेहमी ना खूप गोष्टी आपल्याला अ, समजायलाच हव्या किंवा ज्ञान असलंच पाहिजे अ, ह्याची खरंच काही गरज नसते. म- म- तिचा इनोसन्स एवढा आहे आणि ती जे काम करते ना ते फारच अ, छान वाटतं. म्हणजे मी एवढं शिकून आलो आहे थिएटर स्कूलमध्ये, मी तीन <laughs> तीन वर्ष मी डिग्री घेतली आहे वगैरे वगैरे सगळं, पण तरी तिच्याकडून ज्या अ, नाविन्यानं ज्या गोष्टी येतात, रिॲक्शन्स येतात ना, ते फार सुंदर आहेत. त्या शिकून सुद्धा तुम्ही नाही आणू शकत. त्या कशा येत असतील तर तिला पण माहिती नाही आहे, पण त्या येतात, तर ते फार सुंदर आहे. म्हणजे कारण ते फ्रेश आहे ना सगळं, असं नवीन नवीन रिॲक्शन्स दिसतात आणि अं, काय म्हणतात, नितळ रिॲक्शन असतात ते, फार स्वच्छ नितळ अशा. सो त्या तुम्ही कितीही विचार करून मी असं रिॲक्ट करणार वगैरे म्हटलं तसं नाही आहेत. सो ती फारच सुंदर तिच्यामधली ती गोष्ट आहे. आणि आणि काय बाकी तर ती अं, तशी चांगली आहे.
शिसा.
तशी चांगली आहे म्हणजे
तू पण तर म्हणालीस ना चांगलं आहे तसं.
नाही, तसं नाही, तू चांगलाच आहेस, खूप चांगला आहेस. आता बोल. नाही बोल, सांगी सांग ना काहीतरी चांगलं बोल ना.
मग तू पण खूप चांगली आहेस प्राप्ती. अ, किती चांगला बोललो मी.
हो खरंच.
मग
म्हणजे मी मनाने कशी आहे?
मनाने काय माहिती मला कशी आहेस. सावली सावली म्हणून मी सांगू शकतो, प्राप्ती म्हणून नाही माहिती मला.
मी चांगली आहे. अरे मी चांगली आहे, मी सेटवर चांगली असते.
तू सेटवर चांगली असतेस तू, मग बाकीचं माहिती नाही ना आता.
हा मग बस मी चांगली आहे. बस मी चांगली.
सेटवर म्हणजे ते आता कामाच्या ठिकाणी आपण चांगले वागतोच, राहतोच.
अरे.